क्रूर शासक औरंगजेबाने 17व्या शतकामध्ये भगवान विश्वनाथांचं काशीमधील मंदिर फोडलं. भगवान विश्वनाथांची विटंबना केली आणि विटंबना करून त्या ठिकाणी मस्जिद बांधली. तिलाच आपण आज ज्ञानवापी मस्जिद म्हणतो. त्यानंतर जवळपास 100 वर्ष भगवान विश्वनाथ आपल्या मंदिरामध्ये नव्हते. ज्ञानवापी मस्जिद म्हणूनच ती ओळखली जायची. कोणाचंही साहस झालं नव्हतं की त्या ठिकाणी भगवान शिवांची स्थापना करावी. पण अशा वेळी 18व्या शतकाच्या आरंभी एक महिला उभी राहिली आणि तिने साहस करून भगवान शिवांचं एक दुसरं मंदिर बांधलं आणि भगवान शिवांना त्या ठिकाणी स्थापन केलं. ती महिला कोण, तर महाराष्ट्राचा स्वाभिमान असणारी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर. म्हणजे महाराष्ट्राचं काशीच्या इतिहासामध्ये हे फार महत्वाचं योगदान आहे. याचबरोबरीनं महाराष्ट्राचं अजून काशीच्या इतिहासामध्ये काय योगदान आहे, कुठे किंवा कुठे कुठे महाराष्ट्राच्या पाऊलखुणा आजही आपल्याला वाराणसी अथवा काशीमध्ये दिसतात, याचा विचार आज आपल्याला करायचा आहे. त्याच्यामध्ये मुख्यतः 5 स्थळ आहेत. त्यामधलं पहिलं स्थळ आहे बिंदू माधव मंदिर. हे जे बिंदू माधव मंदिर आहे ते पंचगंगा या घाटावर स्थित आहे. या बिंदू माधव मंदिराचा इतिहास असा आहे की भगवान विश्वनाथा इतकंच प्राचीन असणारं हे ठिकाण आहे. काशीच्या मुख्य स्थानापैकी बिंदू माधव मंदिर आहे. ज्या ज्या वेळेला विश्वनाथ मंदिरावर हल्ला झाला त्या त्या वेळेला भव्य दिव्य अशा असणाऱ्या बिंदू माधवांच्या मंदिरावर सुद्धा हल्ला झाला. भगवान विष्णूंचं असणारं हे मंदिर, हे रूप ज्यावेळेला औरंगजेबाची स्वारी काशीवर झाली, विश्वनाथाचं मंदिर फोडलं, त्याच वेळेला अत्यंत भव्य दिव्य असणारं हे मंदिर औरंगजेबाने फोडलं आणि फोडून त्या ठिकाणी एक मोठी मस्जिद बांधली. त्या मस्जिदीला आजही आलमगीर मस्जिद असं म्हटलं जातं. मंदिर फोडल्यानंतर त्यानंतर काही वर्षांनी पुजाऱ्यांनी तिथली मूर्ती आपल्या घरामध्ये लपवली आणि त्यानंतर काही वर्षांनी महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या आपला विश्वास असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ही मूर्ती जी आहे बिंदू माधवांची, त्या मूर्तीचं मंदिर बांधण्याची आज्ञा दिली आणि त्या ब्राह्मणांना या मंदिर बांधण्यासाठी मदत केली. असं असणारं हे बिंदू माधव मंदिर महाराष्ट्राशी संबंधित असल्यामुळं आणि भगवान विष्णूंचं स्थान असल्यामुळे आपण जरूर आवर्जून त्या मंदिराला भेट दिली पाहिजे. दुसरं ठिकाण असं आहे की शांतिब्रह्मश्री एकनाथ महाराजांनी आपल्या एकनाथी भागवत या ग्रंथाचे 5 अध्याय पैठणमध्ये लिहून पूर्ण केले आणि उरलेले जे 26 अध्याय जे आहेत ते 26 अध्याय वाराणसी क्षेत्रामध्ये लिहून पूर्ण केलेले आहेत. ज्या ठिकाणी हे लिहून पूर्ण केलेले आहेत ते ठिकाण आजही काशीमध्ये आहे. आपण जर बिंदू माधव मंदिराच्या डावीकडून त्या घाटावरून, पंचगंगा घाटावरून खाली गेलो तर खाली जात असताना अगदी घाटावर एक छोटंसं हे मंदिर आहे. शांतिब्रह्म श्री एकनाथ महाराजांनी त्या गुफावच असणाऱ्या त्या मंदिरामध्ये ते लिखाण पूर्ण केलं होतं. आजही त्या ठिकाणी एक छोटंसं मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये शांतिब्रह्म श्री एकनाथ महाराजांची मूर्ती आहे. त्याचबरोबर एकनाथ महाराजांनी स्थापन केलेले जे जी भगवान कृष्णाची मूर्ती आहे ती मूर्ती सुद्धा त्या ठिकाणी आहे. आपण जरूर या ऐतिहासिक ठिकाणाला भेट द्यावी असं हे स्थळ आहे. तिसरं स्थळ आहे शांती ब्रह्मश्री एकनाथ महाराजांनी स्थापन केलेलं आहे. तिथे बिंदू माधव मंदिराच्या उजव्या बाजूला तैलंगी स्वामी म्हणून मठ आहे. त्या मठामध्ये साक्षी गोपालाचं मंदिर आहे. या साक्षी गोपाल मंदिराचा इतिहास आहे की नाथ महाराजांनी त्यांच्या काशीमधल्या वास्तव्यामध्ये हे मंदिर स्थापन केलं आणि हे मंदिर स्थापन करून तिथे साक्षी गोपालांच्या मूर्तीची स्थापना केली. आजही हे साक्षी गोपालाचं मंदिर त्या ठिकाणी आहे. त्या साक्षी गोपालाच्या मंदिराच्या खाली एकनाथी भागवताचं हस्तलिखित करून ठेवलेलं आहे. असं हे ऐतिहासिक असणारं आणि महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्वाचं असणारं साक्षी गोपालाचं मंदिर, ते सुद्धा तिथे सुद्धा आपण महाराष्ट्रीयांनी दर्शनाला जायला हवं. त्यानंतर चौथं ठिकाण काशीमधलं आहे ते म्हणजे विश्वमांगल्य सभा. या सभेच्या मार्फत सध्या ज्याची व्यवस्था चालवली जाते ते म्हणजे ते विठ्ठल मंदिर. या विठ्ठल मंदिराचा असा इतिहास आहे, आपण साक्षी गोपालापासूनच पुढे एका त्या गल्लीमध्ये गेलो की त्या गल्लीच्या अंताला शेवटाला हे मंदिर आहे. गोल अशी विठ्ठल मूर्ती आणि रुक्मिणी मातेची मूर्ती आहे. हे मंदिर नाना फडणवीसांनी त्यांच्या वास्तव्यामध्ये तिथे बांधलं होतं. शेजारीच नाना फडणवीसांचा वाडा आहे. त्या मंदिरामध्ये सुद्धा भगवान विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी आपण जायला हवं. आणि याचबरोबरीनं पाचवं स्थळ जे आहे ते पाचवं स्थळ सुद्धा महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचं आहे. इंग्रजांनी ज्यावेळेला पेशव्यांसोबत तह केला आणि त्या तहाच्या अंतर्गत पेशव्यांचे वंशज अमृतराव पेशवे यांना पुणे सोडावं लागलं आणि पुणे सोडल्यानंतर त्यांनी काशीमध्ये जायचा निर्णय घेतला. अनेक ब्राह्मण मराठी कुटुंब घेऊन ते काशीमध्ये पोहोचले आणि पोहोचून सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी काही महत्वाचं काम केलं असेल तर काशीमध्ये एक भव्य दिव्य आणि महाराष्ट्रीयन पद्धतीचं गणेश मंदिर, भगवान गणेशाची स्थापना केली. आजही ते गणेश मंदिर त्या ठिकाणी आहे. याचबरोबरीनं त्या गणेश मंदिराच्या बाजूला एक घाट पेशव्यांनी बांधला, त्या घाटाचं सुद्धा नाव गणेश घाट असं आहे. अशी ही 5 स्थळं महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाची आहेत. आपण काशीमध्ये गेल्यानंतर भगवान विश्वनाथांचं दर्शन घेतो, भैरवनाथांचं दर्शन घेतो, पण बऱ्याच वेळेला महाराष्ट्राच्या पाऊलखुणा जपणारी हे स्थळं आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. आपण या स्थळांना ज्या वेळेला भेट देऊ त्या स्थळांना भेट दिल्यानंतर काशीबद्दलचं आणि भगवान विश्वनाथांच्या बद्दलचं प्रेम तर आपल्या अंतःकरणामध्ये आहेच आहे, पण याचबरोबरीने या सगळ्या स्थळांना आपण जर भेट दिली तर आपल्या मराठी माणसाच्या दृष्टिकोनातून एक जाज्वल्य असा इतिहास आपल्याला माहिती होईल आणि या इतिहासाचं दर्शन घेण्याचा योग आपल्या आयुष्यामध्ये येईल. म्हणून प्रत्येकाने या 5 स्थळांचं दर्शन घ्यावं. आणि याचबरोबरीनं आपल्याला जर या व्हिडिओमधून काही माहिती मिळाली असेल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.